नमस्कार, जय श्रीराम. पाचशे वर्षांपासून संपूर्ण भारतीयांना ज्या क्षणाची प्रतीक्षा होती तो क्षण अखेर येऊन ठेपला. प्रभू रामचंद्रांचं अयोध्येतील श्रीराम मंदिर बनून पूर्ण झालं, त्याबद्दल केंद्र सरकारचे मी मनापूर्वक आभार मानतो. कारण आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जो शब्द दिला होता, मंदिर वही बनाएंगे, तो अखेर पूर्ण केला. भारतातील सर्व जाती धर्माच्या लोकांना या क्षणाचा अतिशय आनंद वाटत आहे, अतिशय खुश आहे भारतीय जनता. प्रभू रामचंद्र भारतामध्ये पुनश्च एकदा या धर्तीवरती अवतरले. स्वर्गातून देवलोक सुद्धा अतिशय आनंदित होऊन हा क्षण पाहत आहेत. भारतामध्ये पुनश्च एकदा रामराज्य येत आहे. या देशामध्ये, या देशातील जनतेला पुनश्च एकदा सुखसमाधान, समृद्धी, भरभराट, चांगलं आरोग्य लाभणार आहे. कारण प्रभू रामचंद्रांचं या धर्तीवरती पुनश्च एकदा आगमन झालेलं आहे. मी स-, भारतातील सर्व जाती धर्माच्या लोकांना शुभचिंतितो आणि सर्वांना सुखसमाधान लाभेल अशी अपेक्षा करतो. या Maharashtra ला सुद्धा विकासाच्या गतीवरती आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आमचं संपूर्ण मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी घेऊन जातील प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने, अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय श्रीराम.